दुखतंय मला.
काय सगळं दुखलं?
मला क्रॅम्प आला.
क्रॅम्प.
खूप वेळ बसून राहिल्यामुळं किमूला क्रॅम्प आला आहे. 2 दिवसाची सुट्टी, त्यामुळं गौरी, किमया, अदिती आणि मंदार सर्वजण कोल्हापूरमध्ये आलेत.
का पाय झटक आणि चालत राहा, मग क्रॅम्प जाईल.
यावेळी रेकॉर्ड तोडला, मुली 8 झाल्या वर्गात आणि
अरे पप्पू.
ये मम्मा, मम्मा ये. काय कुचू कुचू झालं?
अशा छोट्याशा छानशा क्षणामध्ये सगळं आयुष्य समावलेलं असतं, फक्त अनुभवायचं.